नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज मी माझी मैत्रीण ही सुधा देशपांडे आणि मेधा
नमस्कार.
मेधा धर्मापुरकर.
धर्मापुरीकर हिच्या घरी आलेलो आहो. आजचं वैशिष्ट्य असं की या दोघीजणी आषाढी वारीला, पंढरीच्या वारीला जाऊन आलेल्या आहेत बरं का. तर त्यांचे अनुभव आपल्याला ऐकायचे आहेत. आपण ऐकूया दोघींच्याकडून. आता नुकत्याच त्या वारीला जाऊन परत आलेल्या आहेत. कसं काय ठरवलं तुम्ही वारीला जायचं, असं कसं ठरवलं?
हो ना, खूप दिवसापासून अशी इच्छा होती की एकदा तरी हा वारीचा सोहळा डोळ्यांनी पाहावा.
हां, हां. बरं बरं.
नुसतं आपण ऐकतो, लिहिलेलं वाचतो, तर मग प्रत्यक्ष अनुभव घ्यावा.
हो हो हो. हां हां हां.
आणि खरंच अद्भुत अनुभव आहे.
हो.
आणि पाहण्याने अगदी नयनरम्य असा हा देखावा असतो तो.
बरं बरं बरं.
खूपच आम्ही धन्य झालो पाहून असं आम्हाला वाटलं.
हो ना. तुलाही असं जावंसं वाटलं तिच्याबरोबर,
त्या वारीला.
हो, अगदी.
दोघींनी ठरवलं. हां हां हां.
काय झालं, ह्यांच्याकडे पांडुरंगाचं दैव आहे.
बरं.
तर मग त्यांच्याकडे त्यांच्या मिस्टरांना खूप दिवसाची जायची इच्छा होती, सुधाच्या मिस्टरांची.
सुधाच्या मिस्टरांना. बरं बरं. हां हां.
आणि त्यांनी ठरवलं आणि त्यांना एकट्याला जायचं होतं, हिला पण थोडंसं जावंसं वाटलं, सोबत कोणीतरी हवी.
हो हो.
मग तिने माझ्याकडे आली आणि म्हणून कोणीतरी हवं, तुम्ही दोघं येताल का? कारण आम्हाला फक्त पुणे, आळंदी ते पुणेच जायचं होतं, कारण हिला नवरात्राची तयारी आणि मी सर्व्हिस करत असल्यामुळे मला तेवढी रजा मिळणार नाही.
<laughs> हां. हो हो.
म्हणून म्हटलं ठीक आहे, जास्त नाही पण निदान एक दिवस तरी आपण
बरं बरं.
पाच पावलं
5 पावलं तरी चालत बाबासोबत,
चालावं.
चालू आपण. हा.
म्हणून आम्ही त्यांच्यासोबत गेलो.
बरं बरं. बरं बरं.
आणि आम्ही इथून 28 तारखेला निघालो.
हां हां हां.
29ला तिथे पोचलो सकाळी आळंदीला.
कुठे?
आळंदीला पोचलो पुण्याहून.
बरं बरं. हां हां हां.
मग 29ला
म्हणजे कसं गेलात तुम्ही, रेल्वेने गेलात का?
आम्ही इथून रेल्वेने गेलो.
आम्ही रेल्वे.
हां हां हां.
29ला तिथं पोहोचलो. तिथून मग आम्ही आळंदीत 29ला पोहोचलो. मग तिथं आम्ही आमचे इंद्रायणीत मस्त स्नान वगैरे केले सगळे.
बरं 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 बरं.
आणि मग तिथून
डुबक्या मारल्या सगळ्या.
हां, किती छान वाटलं असेल एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा.
डुबक्या मारल्या छान इतकं. हो, इतकं पाणी सुंदर अगदी.
हां. पाणी होतं का?
पाणी
भरपूर पाणी
हो, छान.
मस्त होतं पाणी.
होतं?
भरपूर पाणी सोडलेलं.
बरं बरं. हां.
त्याच्यामुळे फार त्याचाही आनंद घेतला आम्ही.
हो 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 हो.
आणि आनंद घेऊन नंतर तिथं प्रसाद वगैरे घेतला.
हां हां.
आणि 4 वाजता तो देखावा पाहण्यासाठी 2-3 तास अगदी ताटकळत उभे राहिलो, पण आम्हाला त्याची शीण पण नाही आला.
अरे बापरे!
इतकं छान वाटलं.
एवढ्या गर्दीत सुद्धा, एवढ्या गर्दीत सुद्धा उभं राहून.
हो, इतकं छान वाटलं.
तिथे पोलीस बंदोबस्त इतका होता, कारण नुकतंच एका ठिकाणी चेंगराचेंगरी झाली होती ना, म्हणून मंदिराच्या आजूबाजूला कुणालाच येऊ दिलं नाही.
बरं बरं. हां हां हां.
हा.
फक्त ते जे तिथे त्यांचे ज्यांना पास
हां हां.
टाळकरी लोक वगैरे, हा, त्यांनाच आतमध्ये प्रवेश होता.
मिळालेला आहे, टाळकरी लोक, अशांनाच मंदिरामध्ये प्रवेश होता फक्त.
अरे बापरे!
आम्ही खूप प्रयत्न केला, पण शेवटी आम्ही आमच्या जिथं आम्हाला मुक्काम होता तिथं आलो.
हं, हं.
गच्चीवर उभं राहून पाहिलं कळस हालतो का, कारण जोपर्यंत ज्ञानेश्वर महाराजांची त्यांना या आज्ञा होत नाही
हं, हं, हं. तो
होत नाही.
तोपर्यंत कळस हालत नाही.
खरं खरंच कळस हालतो म्हणतात, हे खरं आहे का अगदी?
हो, हालतो.
अगदी नक्कीच.
हो ना.
कळस हालतो.
म्हणजे अद्भुत शक्ती आहे ज्ञानदेवांची.
अद्भुत शक्ती आहे.
हां.
आणि ते सुद्धा लोक अगदी 4 ते 4 वाजल्यापासून असे ताटकळत असतात की
हं.
की
केव्हा कौल मिळतो.
आणि
तो कौल
आम्ही हो.
असं म्हणतात ते कळस हलल्याशिवाय निघत नाही ना?
मिळाल्याशिवाय हा निघत महाराज पालखी निघतच नाही.
पालखी निघत नाही.
आणि ते की नाही कळस हलण्यासाठी अक्षरशः सगळे टाळकरी लोक इतके भजन करतात,
हां हां हां.
भजन.
आर्तता इतकी असते त्याच्यामध्ये की तुम्ही आम्हाला आज्ञा द्या,
हां.
आज्ञा द्या,
आम्हाला जाऊ द्या.
अगो बाई!
आम्हाला वारीला जायचंय.
हां.
आणि
आणि एक त्याच्यामध्ये अजून एक वैशिष्ट्य की 2 घोडे असतात.
कळस.
एक घोडा असतो, तो घोडा रंगीत कलरचा, म्हणजे पांढरा नाही, पांढऱ्यावरती एक माणूस बसतो आणि तो झेंडा घेऊन जातो.
हां हां हां. बरं बरं.
आणि एक जो लालसर रंगाचा असतो तो मंदिरात प्रवेश करतो, समाधीवरती पावलांवरती नमस्कार करतो, तो बाहेर येताना तो अक्षरशः जडत्व त्याच्यावर इतकं असतं की असं वाटतं की अद्भुत शक्ती कोणीतरी त्या घोड्यावर बसलेली आहे आणि घामाघूम होऊन तो बाहेर येतो.
हं. हं. अगं बाई. हं, हं, हं.
आणि मग त्यांची पूर्ण नगर प्रदक्षिणा होते, ती जवळपास 3 तास चालली.
बरं. बरं, बरं, बरं. हो.
त्याच्यावरती इतकं ते नयनरम्य होतं ते सोहळा की खूपच छान.
हो, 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 हो. बघून
आमचे डोळ्याचे पारणं फिटलं अक्षरशः.
पारणेच पेटलं आणि
पारणं फिटलं. खरंच,
अगदी पारणं
आणि 8 ते 10 लाख वारकरी जवळपास होते.
खरंच, खरंच.
हो, हो, हो.
पण इतकं छान अगदी शिस्तबद्ध होतं की असं वाटत नव्हतं की कुठे अगदी नाही, चेंगरा चेंगरा नाही.
अरे बापरे! हां, हां, हां. म्हणजे कुठे गर्दी, चेंगराचेंगरी असं काही नाही. आपण सहज चालतो वारीत नाही का?
आपले सहज चालत एकामागे एक, एकामागे एक.
हां, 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 हां. हां.
आणि ते अगदी नाचणं ते त्यांचं असं बघून असं वाटायचं की खरंच काय हे लोक इतके दंग होतात.
हो. हो आणि सगळं संसार सगळं विसरून विठ्ठल, विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
संस्कार विसरून. ते म्हणतातच, त्यांना बोललं तर ते सांगतात की आम्ही सगळं विठ्ठलाच्या भरोश्यावर ठेवलेलं आहे आणि आम्ही निघालेलो.
हां. घर. बघा म्हणजे किती.
असं असतात ते अगदी इतके हे.
<chuckles> हां, हां, हां.
आणि आपल्यासारख्या लोकांनाच आपल्या मनात कुठंतरी किंतु परंतु, पण ते इतके साधे लोक असतात आणि आपल्याला ते इतके सामावून घेतात की आपल्याला वाटतं खरंच आपण त्यांच्यातलंच एक होऊन जातो तेव्हा.
हो. बरं, बरं, बरं. हां, हां. हां. होऊन जातो. हां.
आणि त्याच्यामुळे खूप अगदी छान वाटतं.
आणि तिथे भेदभाव नाही ना, लहान
बिलकुल नाही.
भेदभाव नाही.
मोठा, गरीब श्रीमंत असा काही भेदभाव नाही.
काहीच नाही तिथं.
सगळेसारखे.
पांडुरंगाच्या तिथं काहीच भेदभाव नाही.
पांडुरंगाच्या तिथे. हां, पांडुरंग.
एकमेकांना माऊली म्हणूनच हाक मारतात.
माऊलीच.
हो.
नाव नाही.
पाया पडताना सुद्धा माऊली, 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 माऊली.
माऊली. आणि लहान आहे म्हणून त्याच्या नाही, लहानाच्या मोठ्यानी, मोठ्याच्या लहानानी,
सगळे सगळे.
हां.
सगळ्यांनी एकमेकाच्या पाया पडतात तिथे.
बरं, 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 बरं.
आणि त्याच्यात अजून एक वैशिष्ट्य जाणवलं की ज्यावेळेस पालखी निघते, म्हणजे प्रदक्षिणा करून येते नगर प्रदक्षिणा, आणि ज्ञानेश्वरांचं आजोळ तिथे, तिथं रात्री मुक्काम करते ती पालखी आणि सकाळ नंतर परत ती पुण्याकडे प्रस्थान करते.
हां, हां. हां, हां. हां, हां. हं. बरं, बरं.
आळंदी ते पुणे जवळपास 30 किलोमीटरचा प्रवास येतो आणि मग तिथून ते संध्याकाळी
हां, हां, हां.
पण तो वाडा सुद्धा आहे, तो एवढा भव्य दिव्य वाडा,
पुण्याला मुक्काम करते.
हो का?
एवढा सुंदर सजवलेला असतो. आणि त्या दिवशी म्हणे ते माऊलींना पुरणाच्या पोळीचं जेवण, जेवढे टाळकरी लोक असतात तेवढ्या लोकांना सगळ्यांना पुरणाच्या पोळीचं जेवण असतं.
अरे बापरे! अगो बाई! हां, हां. पुरणाचं जेवण.
हो, इतकं तरी ते लोक करतात.
हं, बापरे! हं. म्हणजे काही विचार करत नाही किती खर्च
काही काही नाही.
बिलकुल नाही, बिलकुल नाही.
लागेल किंवा किती कष्ट लागतील याचं काही नसतं.
काय काय आता आम्ही इतके लोक होतो, एकच ते मठ होता, तर जवळजवळ एक 4-5 हजार लोक असतो आम्ही त्याच्यात.
हां. हो, हो. अरे बापरे!
पण अगदी जेवण ते गरम गरम,
सुंदर छान होतं.
हां.
इतकं सकाळ संध्याकाळ वरण भात भाजी पोळी, रात्री खिचडी भजे.
हां, हां, हां.
आता आपण घरी ते करत नाही एवढ्या लोकांना, पण तिथं सगळं इतकं व्यवस्थित आणि गरम गरम परत मठामध्ये.
अरे बापरे! हो, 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 हो. मठामध्ये थांबलात का तुम्ही?
हा,
बरं, बरं.
आणि पुण्याला जाताना जागोजागी आम्हाला काही ना खाण्यासाठी कोणी
खाण्यात
हो.
चिवडा दे, कोणी फळं दे,
कोणी
हो, हो.
कोणी चहा दे, इतकं सरजम खूप
रस्त्याने ना?
आम्हाला आम्ही पुरे पुरे म्हणत असताना आम्हाला इतकं मिळालं खाणं.
सगळ्यांनी सगळ्यांनी अगदी दिलं सगळ्यांनी पुण्यापर्यंत तिथपर्यंत दिलं.
मग तुम्ही आळंदीपासून पुण्यापर्यंत पायी निघालात का?
पुण्यापर्यंत पायी आलो. हो, जवळजवळ एक 28 किलोमीटर अंतर आहे, तेवढं आम्ही केलं.
अरे बापरे!
पण आम्हाला काही ते जाणवलं पण नाही की
थकवा आला नाही,
झालं.
आम्ही इतकं चाललोय असं वाटलंच नाही.
थकवा आला नाही.
कारण
किती वेळ लागला का तुम्हाला तिथून तिथपर्यंत यायला साधारण तरी?
तरी 6 तास लागले आम्हाला,
बरं, बरं.
6-7 तास लागले.
6 तास लागले. 6 तासातच आम्ही तेवढं अंतर हे केलं.
बरं, बरं, बरं. हां, हां.
पण आम्हाला वाटलं की बाबा हे लोक चालतात आहे, तर त्यांनी आम्हाला इतकं सामावून घेतलं आणि इतकं एक आनंद वाटायचा त्या लोकांशी
हां. हो, हो, हो.
आपण एरवी एरवी
बोलताना, संवाद साधताना.
म्हणजे राग, लोभ, माया, मत्सर सगळं सोडून दिलेलं.
काही काहीच नाही, काही नाही. अगदी ते म्हणणार नाही की त्यांच्या ह्याच्यात आपण काही फुगड्या खेळल्या आम्ही अगदी.
सगळं. अगं बाई!
हो, अगदी पावली खेळली.
हो. पाहिले मी व्हिडिओ पाहिले, फोटो पाहिले म्हणूनच मला त्याचं खूपच छान वाटलं.
हो, पण इतकं छान वाटलं.
हां.
म्हणजे तिथे बायका डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन
हां.
वृंदावन घेऊन नाचतात
अक्षरशः इतकं झपझप चालतात,
हो, हो.
आणि नाचतात, त्यांना काही होत.
नाचतात, टाळ वगैरे
तर आम्ही तसं त्यांच्यासोबत मस्त तो आनंद लुटला तेवढा.
सतत.
खरंच वर मोकळं आकाश, पाऊस
विठ्ठलाच
हो, थंडगार.
येतोय, थंडगार वारं सुटलेलं आहे, किती छान वाटत असेल चालायला रस्त्याने.
आणि देवाचीच कृपा की बिलकुल ऊन नाही, काही नाही, इतकं सुंदर वातावरण
हां, हां.
वातावरण छान.
त्यात थोडीशी झिमझिम पावसाची, मध्येच थोडासा उघाड, इतकं छान वाटत होतं.
म्हणजे आपण कुठेही मोठ्या याला ट्रिपला जा, पण हा सोहळ्याचा आनंद खूप अगदी वेगळाच नाही का?
अगदी, अगदी. अगदी. आणि एकदा तरी सगळ्यांनी अनुभव असाच अनुभव.
खरंच करायला पाहिजे. आणि आता वरचेवर वरचेवर ह्याचं महत्व पटतंय, त्यामुळे आपल्यासारखे लोक सुद्धा रजा घेऊन चालले.
मग तिथून आणि यावेळेस तर चौपट गर्दी होती म्हणतात, खरंय काय?
हो, खूप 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 म्हणा, सगळेच म्हणू लागले की यावेळेस खूप लोक आहेत.
हो ना? हो, हो.
आणि आपणच आपण काय, फॉरेनचे लोक पण त्यात होते.
यायला.
हा वैशिष्ट्य आहे.
अगं, असं आपल्या देशात, पूर्ण देशात अशी वारी कुठेच नाही, हे आश्चर्यकारकच आहे ना.
आश्चर्यकारक.
फक्त आपल्या पंढरीलाच आहे वारी आणि हा गरिबांचा देव.
आणि सात हजार वर्षापासूनची चालू आहे.
हो.
ती आज तागायत चालू आहे ही वारी.
अखंड चालू आहे.
अखंड अखंड.
आणि सगळं त्यांचं रिंगण, सगळं हे रिंगण हे काय असतं नेमकं?
सगळं, सगळं.
ते रिंगण म्हणजे काय असतं?
ते तोच ना, ते लोक असे बाजूला गोल रिंगण करून उभारतात आणि ते टाळ वगैरे वाजवतात, पावली खेळतात आणि त्याच्यात तो घोडा गोल फिर हा.
टाळकरी.
पण तो गोल बरोबर फिरतो का तो?
गोल, अगदी गोल बरोबर फिरतो.
काय असतं, टाळकरी लोक जे आहेत ना ते बरोबर रिंग करून उभं राहतात असे.
एवढ्या लोकांना. उभं राहतात, हो ना.
बरोबर असे 2-3 रिंग. आणि नंतर तिथं जो घोडा, दोन घोडे असतात, एक भाल घेतलेला म्हणजे झेंडा घेतलेला आणि एक मोकळा, जो मोकळा घोड्याला लगाम सोडून देतात. तो एकदा नजर फिरवतो सगळ्या वारकऱ्यांकडे आणि
वारकऱ्यांकडे.
अरे बापरे.
बरोबर त्या त्या लोकांच्या मधून 2-3 चक्रात जोरात फिरून बरोबर मधोमध उभा राहतात.
कोणाला धडक देत नाही, काही नाही.
बिलकुल नाही.
धडक नाही. आणि म्हणजे ते प्रत्यक्ष त्याच्यावर ज्ञानेश्वर महाराज आहेत अशी सगळ्यांची धारणा असते, सगळ्यांची भावना
बसलेले. अशी त्यांची
खरं खरं.
वारकऱ्यांची.
अंगावर शहार येतात ग ऐकलं तरी पण, खरंच किती छान.
हो. आणि त्यांना एवढी त्या विठुरायाच्या भेटीची ओढ लागलेली असते की त्यांना काहीच कळत नाही की आपण किती चालतोय, जेवतोय, खातोय, काही काही त्यांना ते भान नसतं.
ओढ लागली असते, हा. हो, हो. हो, वारकऱ्यांना.
ते अगदी तल्लीन झाले असतात वारकरी.
तुम्ही त्यांच्यातला एक भाग होऊन गेलात ना तुम्ही सुद्धा.
हो, हो. आम्हाला खूप छान वाटलं.
आणि मला तिथं इतकं एक अजून एक वाटलं की आपले कपडे वाळतील का, भिजले तर का, काही नाही.
हो.
कपडे अक्षरशः डोक्यावर घेऊन वाळत चालत राहतात.
घेऊन
टॉवेल काय, साड्या काय,
हो ना. हो ना.
हातात घेतात असे.
हातात गुंडाळून घेतात अशा.
गाठोडे.
गाठोडे नाही, बाळण्यासाठी सुद्धा डोक्यावर घेतात आणि जातात.
टाकतात.
हो.
परकर वगैरे असे टाकलेले असतात.
अक्षरशः तिथं लाल म्हणजे काही वाटतच नाही आपले कपडे काय, कारण कोणाला तिथं लक्ष द्यायची गरजच नाही.
हो का? हो हो हो. हो हो हो.
आणि असं भेद नाही की ही बाई आहे, हे पुरुष आहे, हे कसं यांना बोल, तसं काही नाही.
पूर्णपणे ते करतात. बिलकुल नाही.
सगळे माऊली माऊली.
सर्व माऊली, सगळे माऊली.
हा, माऊली.
ते काय त्याचा तसा तो एक फार छान एकच झाला.
अवघा रंग एक झाला म्हणतात तसं, अवघा रंग एक झाला, गरीब श्रीमंत सगळं.
हा, तो एक फार छान अनुभव आहे.
हा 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 हा.
आणि फारच अगदी अगदी डोळ्यात पाणी अक्षरशः ते बघून आनंद तो आपले डोळे पाणावतात इतकं आम्हाला चांगला अनुभव आला.
हम्म, हम्म, हम्म. मग तुम्ही पुण्याला आलात त्या दिवशी, रात्री आलात का पुण्याला?
हो हो.
नाही, दुपारी
रात्री नाही, आम्ही दुपारीच आलो, 4
दुपारी
2-3 वाजता
वाजेपर्यंत आलो.
पुण्याला आला. मग तिथनं तिथनं तुम्ही बसने?
3-4.
आम्ही नाही, आम्ही काय केलं मग तिथनं एक शाळा होती, त्या शाळेत थोडा वेळ थांबलो एक थोडं तिथं त्यांना म्हणजे थांबायला दिली होती त्या लोकांना.
हां. हं, हं, हं. पुण्याला. बरं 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 बरं. हं, हं, हं.
तिथे 1 तास 2 तास थांबलो. मग माझे मिस्टर पुढे गेले.
हां, हां. हो, ते पूर्ण वारी केली ना त्यांनी.
हा ते हा ते पूर्ण ते करायला लागले. आता सध्या ह्याच्यावरून जेजुरीहून पुढे गेले, आज वाल्याला आहेत, तिथं थांबलेत आज.
बरं बरं. बरं बरं. बरं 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 बरं. मग तुम्ही काय केलं?
आम्ही लगेच बसने
आम्ही
तुम्ही कुठे
मग पंढरपूरला गेलो.
तिथून मग सासवड ह्याला बसने आलो पंढरपूरला.
पंढरपूरला आलात.
पंढरपूर.
मग दर्शन झालं का तुमचं एवढ्या
हो, खूप सुंदर,
सुंदर, सुंदर.
गर्दीत तिथे? हो.
खूप सुंदर आमचं दर्शन झालं.
खूप सुंदर दर्शन झालं.
बरं बरं.
आणि एक इतकं वैशिष्ट्य मला वाटलं की कोणतंही देवस्थानचं जागृत देव फार लांब असतो आपल्या आणि आपण इतके लांबून दर्शन घेतो, पण तिथे अक्षरशः
हो हो हो.
हो,
विठुरायाच्या पायावर डोकं ठेवून आलो आम्ही.
डोकं ठेवलं. आणि असं कुठलाही देव नाही मला वाटतं की इतकं मोकळं त्याचं दर्शन होईल.
ते खूपच कोणताच देव नाही, कोणताच नाही.
खूप.
कुठेही जा
आणि
खरंच.
आपण, नाही का?
किती अवघड दर्शन झाले आजकाल, कुठेही शिर्डीला जा, इकडे जा,
धन्य, धन्य.
कुठेही जा.
तेवढं आहे ते खूप धन्य होतो माणूस.
बालाजीला जा. आणि हा गरिबांचा देव हा सगळ्यांना हे होतो आणि इथून तिथून सगळे सारखे जवळ तुम्ही पायावर डोकं ठेवून तुम्ही हे केलं म्हणजे खरंच किती कमाल.
खूप धन्य धन्य वाटतं.
आणि नेमकी त्या दिवशी एकादशी होती, त्यामुळे फारच छान वाटलं आम्हाला.
एकादशी.
हो, हो.
एकादशीला पांडुरंगाचं दर्शन
दर्शन झालं आम्हाला.
बरोबर. आणि मग तिथून दर्शन करून तुम्ही रात्री मग परत आलात का?
रात्री आम्ही नंतर आलो.
बरोबर. म्हणजे पंढरपूरची वारी कशी निघाले की तिथून घरीच यायला पाहिजे असं म्हणतात ना?
हो, असे ते त्याचं वैशिष्ट्य आहे.
तरच वारी पूर्ण झाली असे म्हणतात ना?
म्हणून आम्ही मग आपलं पंढरपूरचं दर्शन घेतलं आणि घरी आलो.
खरंच सुंदर अनुभव मैत्रिणींनो.
छान.
तुम्ही हा सगळा त्यांचा अनुभव ऐकल्यावर खरोखरच आपल्यालाही वाटायला लागलं की आपण पाच पावलं तरी या वारीमध्ये चाललं पाहिजे. त्यामुळे मी हे ठरवलं आहे पुढच्या वर्षी जावं आपण यांच्याबरोबर तरी, यांच्या मागे लागून, कारण आता या काही राहणार नाहीत मला असं वाटतं. दरवर्षी या नक्की जाणार.
हो.
आपणही त्यांच्याबरोबर एक पाच पावलं चालावे असं मी पण ठरवलं आहे आणि तुम्ही पण ठरवा.
वारकऱ्यासारखी आम्हाला ती ओढ लागलेलीच आहे.
ओढ हो.
असं वाटतं की आपण पूर्णही करावी का काय, अशी एक मनात इच्छा झालेली आहे.
हो. सुधाचे मिस्टर तर पुढे गेले तर तिला जावं वाटत नव्हतं घराकडे परत.
जावं वाटत. हो.
तिला वाटत होतं जावं त्यांच्याबरोबर.
मला वापस यायची, हो, मग काय, वापस यायची इच्छाच होती.
पण काही कारणामुळे तिला परत यावं लागलं. पांडुरंगाचं तिच्याकडे नवरात्र आहे, ते नवरात्रासाठी तिला परत यावं लागलं आणि तेही महत्वाचंच होतं नाही का.
हो.
खरंच यांनी हा जो अनुभव घेतला तो आपणही आयुष्यात एकदा तरी वारी करावी असं म्हणतात. यांच्या तोंडून आपल्याला ऐकल्यावर तुम्हालाही असंच वाटलं असेल आणि आपणही खरोखर एकदा तरी या वारीला जाऊया आणि त्यासाठी आपण प्रयत्न करूया. मैत्रिणींनो, या सुधा आणि मेधाचे अनुभव जर तुम्हाला आवडले असतील तर या माझ्या या या जो मी हा जो व्हिडिओ केलेला आहे त्याला तुम्ही लाईक करा आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद परत एकदा सर्वांचे.